उन्हाळ्यात सुट्ट्या संपल्या की मुलांची एकच लगबग सुरू होते. आता शाळा सुरू होणार, त्यासाठी नवीन दप्तर, नवीन पुस्तकं, नवीन टिफिनचा डबा आणि नवीन बॉटल. मुलांबरोबरच ना आईंचीही लगबग सुरू होते. आता मुलांना रोज वेगळं काय बनवून द्यायचं, कारण बरीच लहान बाळं वगैरे ना रोज वेगवेगळ्या भाज्या वगैरे खात नाहीत. त्यांची आवडती भाजी किंवा आवडताच नाश्ता त्यांना हवा असतो. अशावेळी आईला पण टेन्शन येतं आणि म्हणूनच त्या सगळ्यांचं टेन्शन मिटवणारी अगदी मस्त आणि छानपैकी मी टोमॅटोपासून बनणाऱ्या अशा भन्नाट वेगवेगळ्या रेसिपी घेऊन आली आहे, ज्या रेसिपी तुम्ही अगदी काही मिनिटातच बनवू शकता आणि त्या रेसिपी सगळ्या हेल्दी आहेत. त्यामुळे तुम्ही मुलांना कधीही टिफिनला किंवा शाळेतून घरी आल्यानंतर किंवा ऑफिसचा डबा म्हणून ही रेसिपी नक्कीच देऊ शकता. नमस्कार मंडळी, welcome back to my channel. मी शिवानी तुम्हा सगळ्यांचं स्वादस्वाद किचन ह्या यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून स्वागत करते. आता उन्हाळ्यात सुट्ट्या संपल्या की मुलांची लगबग सुरू होते आणि आपल्याला देखील थोडीशी घाई असते की मुलांना वेगळं काय बनवून द्यायचं आणि तेही अगदी हेल्दी असावं आणि म्हणूनच मी आज खास ही मस्तपैकी रेसिपी घेऊन आले. चला तर आपण लगेचच पहिल्या रेसिपीला सुरुवात करूया. तर त्यासाठी इथं बघा, एका कढईमध्ये मी 1 चमचा तेल घातलं. तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये 1 चमचा आलं लसूणची पेस्ट किंवा ठेचून घातलेलं आलं लसूण घातलं. 1 चमचा मी कसुरी मेथी घातली. हे 2 ते 3 मिनिटं परतवून घेतलं. आलं लसूणचा रंग चांगला बदलला गेला की त्यामध्ये बघा मी 1 मीडियम साईजचा बारीक चिरून घेतलेला कांदा घातला आहे. आता हा कांदा पण आपण चांगला हलका गुलाबी रंग येईपर्यंत मी परतवून घेतला. त्यानंतर याच्यामध्ये ना आपण 2 मीडियम साईजचे बारीक चिरून घेतलेले टोमॅटो वापरलेत. तर आज आपण ना सगळ्या रेसिपी टोमॅटोपासून बनवतोय, कारण टोमॅटोमध्ये ना भरपूर प्रकारात व्हिटॅमिन सी असतं आणि त्या हेल्दीही रेसिपी असतात. बऱ्याच जणांना मुलं काय करतात, कांदा टोमॅटो सेपरेट करून रेसिपी खातात. अशा वेळी जर आपल्याला काहीतरी हेल्दी बनवून द्यायचं आहे घरातल्या साहित्यामध्ये तर तुम्ही ही रेसिपी नक्की मुलांना देऊ शकता. आता कांदा आणि टोमॅटो मी हे सगळं परतवून घेतलं. टोमॅटो मऊ पडल्यानंतर गॅस मध्यम करून त्यामध्ये पाव चमचा हळद पूड, 1 ते 1.5 चमचा लाल तिखट आणि अर्धा चमचा धनेपूड टाकली. हे सगळे मसाले बघा आता मी कांदा टोमॅटोसोबत चांगले असे मिक्स करून घेतले. तुम्ही बघू शकता आता हे जे काही मसाले ते चांगले असे मिक्स झालेत. आता गॅस बंद करून हे जे काही आपण मसाल्याचं मिश्रण केले तर ते एका परातीमध्ये थंड होण्यासाठी काढून घेऊयात. आता त्यामध्ये आता आपण 2 मोठे वाटी आपण याच्यामध्ये गव्हाचं पीठ घातलं, बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर, 1 चमचा ओवा हातावरती घसकटून घेतला. ओव्याचा फ्लेवर ना खूप छान येतो. 1 चमचा तेल घातलं, चवीनुसार मीठ घातलं आणि आता हे सगळं बघा सुरुवातीला गव्हाच्या पिठासोबत चांगलं असं मिक्स करून घ्यायचं. जे काही आपण कांदा टोमॅटोचं मिश्रण करून घेतलं होतं ना ते गव्हाच्या पिठाला चांगलं लागलं गेलं पाहिजे. आता बघा हे सगळं चांगलं असं मिक्स झालं की त्यामध्ये आता आपण लागेल असं पाणी घालून ना ह्याची चांगली अशी कणिक मळून घेणार आहोत. जशी आपण रोज चपातीला वगैरे कणिक मळतो ना तर अगदी तशीच आपण ह्याची जी कणिक आहे तर ती मळून घेणार आहोत. बऱ्याच जणांना मुलांना टिफिनला काय द्यायचं, मग भाजी आणि पोळी द्यायचं म्हणलं की बरीच मुलं काय करतात की रोज रोज भाजी पोळी नाही म्हणतात. अशा ही रेसिपी आपण बनवून देऊ शकतो. ही एकच रेसिपी आहे. ह्याच्यावरती झाकण बनवून ठेवून आपण 10 मिनटं रेस्ट केली. 10 मिनटानंतर मी झाकण काढून पुन्हा ही जी कणिक आहे ती चांगली अशी मळून घेतली आणि आता ह्याचं समान आकारामध्ये जे काही गोळे आहेत ते मी गोळे करून घेते.
आपल्यालाही सकाळच्या वेळी झटपट काहीतरी सुचत नाही, अशा वेळी ना आपण जरी हे आदल्या दिवशी जरी आपण हे गोळा बनवून ठेवला आणि सकाळी आयत्या वेळी जरी ही रेसिपी बनवायला घेतली ना तरी देखील चालू शकतं. आता ह्यातला बघा एक मी गोळा घेतला, थोडंसं गव्हाचं पीठ टाकून घेतलं आणि साधारणपणे आता आपण हे पुलके आवडे हे लाटून घेणार आहोत. लाटताना ना थोडंसं पीठ लावतं आपण थोडंसं पीठ लावून हे जमेल तितकं आपण पातळ असं लाटून घेणार आहोत. माझ्या घरी तर काय होतं, बऱ्याच वेळा टिफिनला काही दिलं की एखादी भाजी आवडत नसेल ना तर ती भाजी परत आहे अशी येते. अशा वेळी टेन्शन येतं की आता काय बनवून देऊ जेणेकरून ही भाजी मुलं खातील. त्यावेळी मी काहीतरी विचार करते आणि असं काहीतरी जुगाडू रेसिपी बनवतो जेणेकरून जी मुलं पण अगदी आनंदानं खातात. आता हे पुलके आवडं साधारणपणे लाटून झालं की थोडंसं तेल अशा पद्धतीने लावून घेतलं आणि गव्हाचं पीठ भुरभुरलं. आता व्हिडिओमध्ये दिसतंय अगदी त्याच पद्धतीने आता आपण ही जी पुलका लाटून घेतला होता त्याचा छान असा पंखा तयार करून घेतला. अशा पद्धतीने पंखा तयार करून घेतल्यामुळे काय होतं तर आपण जो पराठा बनवतो ह्याला भरपूर लेअर सुटतात आणि हा जो पराठा आहे ना तो अगदी खुसखुशीत बनतो. तर आज आपण ना टोमॅटो पराठा बनवतोय, खूप छान लागतं, टेस्ट अप्रतिम लागते. आता हा पराठा जमेल तितका आपण हलक्या हातानं हा गोलाकार असा लाटून घेणार आहोत. तर आज आपण ना ज्या पद्धतीनं लच्छा पराठा करतो त्या पद्धतीनं हा पराठ्याचं फोल्डिंग केलं आणि त्यामध्ये आपण टोमॅटोचं मिश्रण घातले. अप्रतिम असा हा पराठा लागतो. पराठा लाटून बघा अशा पद्धतीने पीठ घालून हा चांगला हलका फुलका असा लाटून घेते आणि त्यानंतर हा पराठा लाटून झाल्यानंतर तुम्ही बघू शकता जास्त पातळही नाही आणि जास्त जाडही नाही. आता हा शेकून घेऊ. त्यासाठी बघा गॅसवरती नॉनस्टिक तव्यावरती मी तेल लावून दोन्ही बाजूनं अगदी हा जो पराठा आहे तो अगदी छान असा खरपूस असा भाजून घेणार आहे. गरमागरम पराठे तर अप्रतिम लागतात आणि हे पराठे थंड झाल्यावरही तितकेच मस्त लागतात. तुम्ही हवं तर ना हे प्रवासामध्ये पण घेऊन जाऊ शकता. मुलांच्या टिफिनसाठी तर हा अगदी अप्रतिम असा पर्याय आहे. बरेच जण आपल्याला चपाती भाजी नको वाटते, त्यावेळी तुम्ही ही नक्कीच पराठ्यांची रेसिपी देऊ शकता. गरमागरम पराठे तुम्ही तूप लावून किंवा मग दह्यासोबत किंवा लोणच्यासोबत किंवा नुसतेही सर्व करू शकता. त्यामुळं आजची तुम्हाला ही माझी पहिली रेसिपी कशी वाटली ते पण मला जरूर कळवा. हे पराठे तुम्ही नाश्ता म्हणून किंवा मुलांच्या टिफिनसाठी देखील देऊ शकता. तर आता आपण दुसरी रेसिपी बनवतो, तीही टोमॅटोपासूनच आहे. तर एक वाटी बेसन पीठ आणि भरपूर टोमॅटोचा वापर असणारी ही रेसिपी आहे. त्यासाठी सुरुवातीला 2 मीडियम साईजचे टोमॅटो मी मिक्सरमध्ये घालून घेतले. त्यामध्ये आता आपण 2 हिरव्या मिरच्या घालतो. यामध्ये आता आपण अर्धा इंच मी आल्याचे काप घातले, 3 ते 4 लसूण पाकळ्या आणि 1 मोठा चमचा जिरे, अर्धा चमचा ओवा घालून हे सगळं मिक्सरमधून चांगलं बारीक वाटून घेतलं. आता ही जी काही टोमॅटोची प्युरी करून घेतली होती ती एका बाउलमध्ये मी काढून घेतली. टोमॅटोमुळे छान रंग येतो. नंतर कढीपत्त्याची 7 ते 8 पानं घातली. यामध्ये पाव चमचा हळद पूड घातली, 1 ते 1.5 चमचा काश्मीरी लाल तिखट, तिखटानुसार प्रमाण कमी किंवा जास्त पण करू शकता, 1 चमचा धनेपूड आणि चवीनुसार मीठ घालून घेतलं. आता हे सगळे मसाले टोमॅटोच्या प्युरीसोबत छान असे मिक्स करून घ्यायचे.
टोमॅटोमुळे आणि काश्मीरी लाल तिखटमुळे छान असा रंग येतो. आता हे सगळं चांगलं मिक्स झालं की ह्यामध्ये मी एक वाटी इतकं हे बेसनचं पीठ घालते आणि अगदी पाव वाटी याच्यामध्ये मी तांदळाचं पीठ घालणार आहे. त्यानंतर बारीक चिरून घेतलेली भरपूर सारी कोथिंबीर घातली आणि हे सगळे जिन्नस सुरुवातीला टोमॅटोच्या प्युरीसोबत चांगले मिक्स करून घ्यायचे. बऱ्याचदा मुलांना शाळेत जायची गडबड असते, अशा वेळी आपण त्यांना नाश्ता काय बनवून द्यायचा हा प्रश्न पडतो. त्यावेळी झटकीपट हा नाश्त्याचा पर्याय आहे. तुम्ही अगदी 2च मिनिटांमध्ये ही नाश्त्याची रेसिपी बनवू शकता. आता हे खूप घट्ट झालं तर मिक्सरच्याच भांड्यामध्ये मी थोडंसं पाणी घालून घेतलं आणि हे चांगलं असं मिक्स करून घेतलं. लक्षात ठेवा, ह्यामध्ये कोणत्याही प्रकारच्या गाठी किंवा घुटळ्या होता कामा नयेत. हे अगदी एकसारखं पीठ तयार करून घ्यायचं आणि त्यानंतर लागेल असं पाणी घालून आता आपण ह्याचं एक मध्यम कन्सिस्टन्सीचं बॅटर आपण बनवून घेणार आहोत. तुमच्याकडे जर असेल तर तुम्ही ह्यावेळी ना ह्या बॅटरमध्ये ना बारीक चिरून घेतलेली मेथी वगैरे पण घालू शकता, जेणेकरून आणखीन ते हेल्दी बनेल. आता थोडं घट्ट वाटतं त्यामुळे मी पुन्हा थोडंसं पाणी घालून हे चांगलं असं पीठ किंवा हे बॅटर चांगलं करून घेते. तुम्ही सकाळच्या गडबडीच्या वेळी काय नाश्ता बनवता हेही मला कमेंट करून सांगायला विसरू नका, जेणेकरून मला देखील आणखीन काही नवीन रेसिपीज कळतील. आता बघा, हे बॅटर जे आहे ते अगदी मस्त आणि एकसारखं तयार झालेलं आहे. ह्यामध्ये कोणत्याही प्रकारच्या गाठी किंवा गुठळ्या नाही आहेत आणि छान रंगही आलेला आहे. टोमॅटो असल्यामुळे याचा चव तर अगदी भन्नाट लागते. आता हे पीठ चांगलं तयार झालं आहे तर गॅसवरती एक नॉनस्टिकचा मी तवा ठेवला. तवा चांगला कडकडीत तापवून घ्यायचा. अशा पद्धतीनं तव्याला तेल लावून घ्यायचं, गॅस मोठा ठेवायचा आणि पळी भरून बॅटर आता तव्यावरती घालून हे थोडंसं पसरवून घ्यायचं. तर आज आपण टोमॅटो ऑमलेट बनवतो आणि टोमॅटो ऑमलेट हे बऱ्यापैकी जाडसर असतं. गॅस मोठा ठेवल्यामुळं काय त्याला छानपैकी जाळी पडते. 2 मिनिटांनंतर गॅस मध्यम करायचा आणि वरून छान तेल सोडून घ्यायचं. आता बाजू पलटी करून आपण हे छान दोन्ही बाजूंना खरपूस असं भाजून घेणार आहोत. जाळी पडली आणि रंग पण अगदी अप्रतिम आलेला आहे. आणि हे टोमॅटो ऑमलेट ना आता गरमागरम मस्त लागतात. सकाळच्या वेळी आपण हे टोमॅटो केचपसोबत देखील मुलांसाठी सर्व करू शकतो. मुलांना मोठ्यांना आवडणारी झटकीपट रेसिपी आणि त्याबरोबर यामध्ये आपण भरपूर प्रमाणात टोमॅटो वापरला आहे. टोमॅटोमध्ये मी आधी सांगितल्याप्रमाणे भरपूर चांगले गुणधर्म असतात. तर आपली ही दुसरी रेसिपी तयार झालेली आहे. तर आज आपण तिसरी रेसिपी बनवतोय, ती पण आपण टोमॅटोपासून. तर भरपूर टोमॅटो आणि तांदळापासून ही रेसिपी बनवतोय. त्याच्यासाठी सुरुवातीला इथं बघा मी एक वाटी इतके तांदूळ घेतले. तुम्ही कोणतेही तांदूळ घेऊ शकता, जे तुम्हाला आवडतात किंवा जे तुमच्या घरी अवेलेबल असतात ते देखील तुम्ही घेऊ शकता. आता हे तांदूळ जे आहेत ते आपण 2 ते 3 पाण्यानं स्वच्छ असे धुवून घ्यायचे, कारण तांदळावरती देखील बऱ्याच प्रकारचे केमिकल्स किंवा औषधे असतात. त्यावेळी नेहमी लक्षात ठेवा, तांदूळ किंवा डाळी घेताना त्या चांगल्या अशा स्वच्छ धुवून घ्यायच्या. आता हे धुवून झालं की तांदळावरती पाणी घालून अर्धा तास हे असं साईडला ठेवायचं. आणि त्यानंतर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये बघा मी 3 मीडियम साईजचे टोमॅटो घेतले, ते बारीक चिरून घेतले आणि एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घातले. 7 ते 8 लसूण पाकळ्या घातल्या, 1 इंच मी आल्याचे काप घातले आणि हे मिक्सरमधून चांगलं बारीक वाटून घेते. हे वाटताना ह्यामध्ये अजिबात पाणी घालू नका, कारण टोमॅटोमध्ये भरपूर मॉइश्चरायझर असतं. तुम्ही बघू शकता टोमॅटोची प्युरी अगदी अप्रतिम तयार झालेली आहे. त्यानंतर एका कुकरमध्ये बघा मी साधारणपणे 2 मोठे चमचे साजूक तूप वापरते. तुपाच्या ऐवजी तुम्ही तर तेल पण वापरू शकता.
त्यानंतर ह्यामध्ये सुरुवातीला एक मोठा चमचा मी जिरे घातले. त्यानंतर एक स्टार फूल, एक दालचिनी आणि 2 काळ्या मिऱ्या, 2 तमालपत्रीची पानं, 2 ते 3 हिरव्या मिरच्या वापरल्या आणि तुपावरती ना हा खडे मसाला एक 2 मिनटं चांगला असा परतवून घ्यायचा. खडे मसाला परतला गेला ना की मस्त सुगंध यायला सुरुवात होते. हा छान बघा परतला गेला आहे. पाव चमचा मी ह्याच्यामध्ये हिंगपूड घातली आणि त्यानंतर आपण जी टोमॅटोची प्युरी वाटून घेतली होती तर ती घातली. ह्या रेसिपीमध्ये ना टोमॅटोचा तर भरपूर वापर होतो आणि ही रेसिपी ना मला स्वतःला प्रचंड आवडते, कारण सकाळच्या वेळी ना गरमागरम ही रेसिपी खूप छान लागते. आता ही टोमॅटोची प्युरी आपण तुपावरती 3 ते 4 मिनटं परतवून घ्यायची, जेणेकरून टोमॅटोचा जो काही कच्चेपणा, जो काही आंबटपणा आहे तो पण निघून जातो. तुम्ही बघू शकता त्या टोमॅटोचा जो काही कच्चेपणा किंवा आंबटपणा आहे तो निघून गेलेला आहे आणि टोमॅटोची प्युरी अगदी मस्त भाजली गेली. यामध्ये बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घातली. गॅस बारीक करून पाव चमचा हळद पूड, 1 चमचा काश्मीरी लाल तिखट, 1 चमचा गरम मसाला, 1 चमचा धनेपूड आणि चवीनुसार मीठ घातले. जास्त काही मसाले वेगळे वापरण्याची अजिबात गरज नाही आहे. आता बघा हे सगळे मसाले पण चांगले असे मिक्स करून घेतले, मस्त असा रंग आलेला आहे. तर ह्यामध्ये आपण जे तांदूळ घेतले होते त्यातलं पाणी काढून घेतलं आणि हे तांदूळ आपण घालून घेतोय. तर आज ना आपण टोमॅटो पुलाव किंवा टोमॅटो भात बनवतो. मला स्वतःला ही रेसिपी खूप आवडते, कारण ना असं वातावरण थोडंसं आभाळाचं वातावरण झालं, थोडंसं गार वारं सुटलं की मस्तपैकी मी टोमॅटो पुलाव करते. गरमागरम टोमॅटो पुलाव अप्रतिम लागतो, कोणत्याही चपाती भाजीची अजिबात गरज नाही. गरमागरम टोमॅटो पुलाव ना एक नंबर लागतो. आता हे सगळं बघा मी मसाल्यामध्ये चांगलं असं मी मिक्स करून घेतलं. टोमॅटोची प्युरी आणि मसाले छान असे तांदळासोबत मिक्स झालेले आहेत. रंग पण बघा अगदी अप्रतिम असा रंग आलेला आहे. आता ना ह्यामध्ये आपण पाणी घालणार आहोत. तर आता इथं बघा मी 1 वाटी तांदूळ घेतलं होतं, त्यामुळे ह्याच्यामध्ये साधारणपणे मी 2 ते 2.5 वाट्या पाणी घालते. नेहमी मी 1 वाटी तांदळासाठी 2 वाट्या पाणी घालते, पण तुम्हाला जास्त भात मऊ हवा असेल तुम्ही थोडंसं पाणी जास्त पण घालू शकता. पाणी घातल्यानंतर हे सगळं चांगलं मिक्स करून घेतलं. आता मिठाचं वगैरे प्रमाण चेक करून घ्यायचं, जर काही मीठ वगैरे कमी असेल तुम्ही ह्या स्टेजला ह्याच्यामध्ये घालू शकता. आता बघा पाण्याला चांगली अशी उकळी यायला सुरुवात झालेली आहे. तर अशी छान उकळी यायला सुरुवात झाली की गॅस थोडासा मीडियम करायचा आणि झाकण लावून आता आपण याला मीडियम गॅसच्या आचेवरती 2 शिट्ट्या काढून घेणार आहोत. 2 शिट्ट्यामध्ये ना हा टोमॅटो पुलाव अगदी अप्रतिम होतो. आता 2 शिट्ट्या झालेल्या आहेत. कुकर पण बघा छान थंड झालेला आहे. कुकर थंड झाला की मगच झाकण काढायचं, म्हणजे हा भात चांगला मुरतो आणि भात अगदी अप्रतिम लागतो. जर गरमागरम झाकण असताना तुम्ही काढलं तर थोडासा भात एका कणीवर राहण्याची शक्यता असते. आता बघा मी हा जो भात आहे तो छान असा मिक्स करून घेते. तर मी आज ना थोडा जास्त असा मऊ भात बनवलेला नाही आहे, छान असा भात मस्त लागतो. कोणत्याही आमटीची कोणत्याही भाजीची गरज नाही आहे. अप्रतिम असा हा टोमॅटोच्या फ्लेवरमध्ये बनवलेला हा टोमॅटो भात ना तयार आहे. तुम्ही एकदा हा नक्की मुलांसाठी बनवून द्या, मला खात्री आहे ह्यामधल्या सगळ्या रेसिपी नक्की मुलांना आवडतील आणि तुम्ही नक्की असं आठवड्याचं नियोजन करून मुलांना वेगवेगळ्या रेसिपी देऊ शकता. गरमागरम भातावरती वरती भरपूर सारी कोथिंबीर घालून हा भात सर्व करायचा. तर आज आपण चौथी रेसिपी ती पण टोमॅटोपासून बनवतोय. तर त्यामध्ये आपण टोमॅटो आणि तांदळाचा पिठाचा वापर असणारी ही रेसिपी बनवतोय. ही रेसिपी त्यांना अगदी अप्रतिम लागते, त्यामुळे तुम्ही नक्की एकदा ही रेसिपी बनवून बघा. त्यासाठी 2 ते 3 टोमॅटो घेतले, स्वच्छ धुवून उभे चिरून घेतले, आतल्या बिया काढून घेतल्या आणि मिक्सरमध्ये घालून त्या बारीक अशा वाटून घेतल्या.
बऱ्यापैकी ना टोमॅटो वाटताना कधीच पाणी घालायचं नाही, कारण टोमॅटोमध्ये भरपूर मॉइश्चरायझर असतं. आता बघा टोमॅटो अगदी छानपैकी बारीक झाला, एका साईडला ठेवला आणि एका टोपामध्ये बघा इथं मी एक मोठी वाटी इतकं हे तांदळाचं पीठ घेणार आहे. तांदळाचं पीठ आपल्या जे घरी अवेलेबल असतं आपण ते घेऊ शकतो, किंवा जर तुम्ही मार्केटमधून विकत आणलं असेल तर ते पण याच्यामध्ये पीठ नक्की चालेल. ह्यामध्ये मसाले घालूयात. तर ह्यामध्ये सुरुवातीला मी 1 चमचा इतकी काश्मीरी लाल तिखट, 1 चमचा याच्यामध्ये मी धनेपूड, अर्धा चमचा मी याच्यामध्ये गरम मसाला वापरला आणि चवीनुसार मीठ वापरलं. आणि त्यानंतर आपण ह्याच्यामध्ये जी टोमॅटोची प्युरी करून घेतली होती ती संपूर्ण प्युरी घातली. सुरुवातीला मसाले आणि टोमॅटोची प्युरी आपण ह्या पिठासोबत चांगल्याशी मिक्स करून घेणार आहोत. मी तुम्हाला आधीच सांगितलं, आज आपण ज्या 4 रेसिपी बघतोय ना ह्यामध्ये टोमॅटोचा वापर भरपूर आहे आणि त्यामुळे ना ही रेसिपी अप्रतिम लागतात. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करून हा व्हिडिओ कुठून पाहता हेही मला कमेंट करून सांगायला विसरू नका. आता बघा सुरुवातीला थोडंसं मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी घातलं आणि त्यानंतर 1 वाटी पाणी घातलं. आता ह्या रेसिपीसाठी लागणारं पाण्याचं प्रमाण किती आहे हेही मी तुम्हाला अगदी परफेक्ट सांगते. तर आज आपण सुरुवातीला टोमॅटोचं घावण बनवतोय. घावण म्हणणं अप्रतिम लागतं, मस्त जाळी पडते, कुरकुरीत बनतं. सकाळच्या वेळी ना अप्रतिम असा हा नाश्त्याचा पर्याय आहे. आता बघा थोडं घट्टसर असं पीठ वाटतंय, त्यामुळे पुन्हा मी आणखीन 1 वाटी पाणी ह्याच्यामध्ये घालते. तर मी नेहमी कसं घावण बनवते हेही तुम्हाला मी अगदी पटकन सांगून घेते. तर 1 वाटी जर कोणतंही पीठ घेतलं असेल तर साधारणपणे मी 3.5 ते 4 वाट्या पाणी वापरते. यामुळं काय होतं, हे पाणी पीठ अगदी पातळ बनतं आणि पीठ पातळ असेल ना तर आपल्या घावणांना छान जाळी पडते आणि घावणं अगदी मस्त कुरकुरीत बनतात. त्यामुळे मी नेहमी काय करते, हे पीठ पातळ ठेवते. पीठ जर तुम्ही थोडं दाटसर ठेवलात ना ह्याला म्हणावी जाळी पण पडत नाही आणि छान असा रंगही येत नाही. आता पीठ अगदी परफेक्ट झाले. वरून भरपूर सारी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घातली आणि पुन्हा बघा हे सगळं चांगलं असं मिक्स करून घेतलं. टोमॅटो आणि काश्मीरी लाल तिखटमुळे ना आपल्या ह्या पिठाला पण मस्त असा रंग आलेला आहे. सकाळच्या गडबडीच्या वेळ असू दे किंवा तर तुम्हाला अगदी बनवायचं असेल ना, तुम्ही हा नाश्ता एकदा नक्की बनवून बघा. ही रेसिपी 100% परफेक्ट बनणारी आहे, त्यामुळे तुम्ही एकदा तरी हे टोमॅटोचं घावण बनवून बघा. आता ह्यामध्ये आपण सगळ्यात शेवटी थोडंसं खिसून घेतलेलं आलं वापरतोय. जर तुम्हाला आल्याचा फ्लेवर आवडत नसेल तुम्ही ते स्किप केलं ना तरी पण चालेल, पण मला स्वतःला आल्याचा फ्लेवर खूप आवडतो आणि पावसाळ्यामध्ये तर मी काय करते, बऱ्याच वेळा आलं बऱ्याच वेळी वापरते, कारण का तो थोडंसं घसा वगैरे खवखवत असतो ना, तर त्यामध्ये खूप छान लागतं. आता बघा थोडंसं पाणी वर येतं, पुन्हा छान असं मिक्स करून घेतलं. आता गॅसवरती एक नॉनस्टिकचा तवा ठेवला होता, तवा चांगला कडकडीत तापून घेतला आणि अशा पद्धतीनं ब्रशनं मी तेल लावून घेते. घावणं करताना एक गोष्ट लक्षात ठेवायची, तवा चांगला कडकडीत तापवायचा, गॅस मोठा ठेवायचा आणि पीठ पातळ करून सगळ्यात पहिल्यांदा कडेनं हे पीठ टाकून घ्यायचं आणि सगळ्यात शेवटी मग बघा अशा पद्धतीनं मधोमध हे पीठ टाकायचं. गॅस मोठा आणि पीठ पातळ असेल तर अशा पद्धतीनं मस्तपैकी त्याला जाळी पडते. तुम्ही बघू शकताय कोणत्याही प्रकारे सोडा किंवा इनो काहीही आपण न वापरता अगदी मस्त जाळी पडते आणि पारंपरिक अशी ही तांदळाच्या पिठाची टोमॅटोची घावणं तयार होतात, अप्रतिम होतात. अजिबात ही रेसिपी चुकत नाही. मी बऱ्याच वेळा माझ्या चॅनलवरती घावणांच्या वेगवेगळ्या रेसिपी टाकल्यात. मला सगळेजण नेहमी कमेंट करतात की ताई तू किती प्रकारची घावणं दाखवतेस, तर मला स्वतःला घावणं खूप आवडतात. बऱ्याच वेळी मी जेवणामध्ये, सकाळच्या नाश्त्यामध्ये किंवा संध्याकाळच्या वेळी अशी घावणं करून खाते. अप्रतिम लागतात ना, मला स्वतःला ती बनवायलाही आवडतात आणि खायलाही आवडतात. त्यामुळे मी नेहमी घावणं बनवत असते. जर तुमची घावणं चुकत असतील तर ह्या संबंधित मी डिटेल व्हिडिओ पण आपल्या चॅनलवरती बनवला आहे, तुम्ही तो पण बघू शकता. घावणं बघा गॅस बारीक करून सगळ्या बाजून अगदी कुरकुरीत होईपर्यंत मी छानपैकी हे शेकून घेतलं. रंग पण चांगला बदलला आणि कडेचे काट पण बघा अगदी छान असे सुट्टे झालेत. तर हे मस्तपैकी टोमॅटोचं कुरकुरीत घावण तयार झालेलं आहे आणि हे घावण पातळ असल्यामुळे मी एकाच बाजूने भाजले. मस्तपैकी हे टोमॅटोचं घावण तुम्ही टोमॅटो केचप किंवा कोणत्याही चटणीसोबत ना अगदी मस्तपैकी सर्व करू शकता. मुलांना, मोठ्यांना नक्की आवडणारी ही रेसिपी आहे. तुम्हाला जर माझ्या आजच्या ह्या टोमॅटोपासून बनवलेल्या चारही रेसिपी आवडल्या असतील तर नक्की मला कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओ कुठून पाहताय हेही मला कमेंट करून सांगायला विसरू नका. चला तर भेटूत एका अशाच नवीन आणि मस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त राहा, खात राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं तुमची स्वतःची देखील काळजी मस्तपैकी घेत राहा. तोपर्यंत धन्यवाद.